बंद अवस्थेतील लिफ्ट दुरुस्त करीत असताना झालेल्या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू. गांधीनगर येथील दुर्घटना. कोल्हापूर करवीर तालुक्यातील गांधीनगर येथे बंद अवस्थेत असलेली लिफ्ट दुरुस्त करीत असताना झालेल्या दुर्घटनेत महेश जेम्स कदम वय वर्ष चौतीस, राहणार राजारामपुरी चौथी गल्ली आणि किशोर बाळू गायकवाड वय वर्ष त्रेसष्ट, राहणार टोप यांचा लिफ्ट कोसळून मृत्यू झाला. या या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की गांधीनगर परिसरात असलेल्या मुस्टेमाळा येथे राहत असलेल्या महेंद्रसिंग राजपुरोहित यांची गेल्या काही महिन्यापासून लिफ्ट बंद अवस्थेत होती. ती चालू करण्यासाठी यांना दुरुस्तीचे काम दिले होते. बुधवार दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी लिफ्ट दुरुस्त करीत असताना अचानक कोसळून झालेल्या दुर्घटनेत गंभीररित्या जखमी झाल्याने नातेवाईकांनी महेश कदम यांना छोटा हत्ती टेम्पोतून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. त्यांना पत्नी, एक मुलगा आणि मुलगी आहे. किशोर गायकवाड यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यांना पत्नी, दोन मुली, एक मुलगा आहे. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. गांधीनगर पोलिसांनी सीपीआर रुग्णालयात येऊन माहिती देऊन दोन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन करून रात्री उशिरा दोन्ही मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले, असे गांधीनगर पोलिसांनी सांगितले.